नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या. राज्यात दहा मोठे निर्णय, संपूर्ण कर्जमाफी, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. महाराष्ट्रातील एस टी महामंडळाकडून विविध प्रकारच्या सवलती दिल्या जात असून त्यात सर्व वर्गातील महिलांसाठी बस तिकिटावर पन्नास टक्के सवलत सुरू आहे. अशातच परिवहन महामंडळाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत तर मृत्यू कर्मचाऱ्याच्या पत्नीला पासष्टाव्या वर्षापर्यंत सहा महिने मोफत पासची सुविधा देण्यात आली आहे. याबाबत महाव्यवस्थापक मोहनदास भरसड यांच्या स्वाक्षरीचे सुधारित परिपत्रक नुकतेच निर्गमित झाले आहे. त्यानंतर बघा, दिल्लीतील कथित मद्य घोटाळा प्रकरणी ईडीने मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना समन्स बजावले आहे. तरीही केजरीवाल चौकशीला गेलेले नाही, त्यांना कधीही अटक होण्याची शक्यता आहे. दरम्यान शरद पवार यांनी अरविंद केजरीवाल यांना उत्तम राज्य चालवतात, मात्र त्यांना एक दोन दिवसात अटक होईल असा गौप्यस्फोट केला असून चिंता देखील व्यक्त केली आहे. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, शेतकऱ्यांच्या शेतीपंपाचे वीज बिल माफ करण्यात यावेत, गतवर्षी केलेल्या पीक विमा व अनुदान तातडीने वितरित करण्यात यावे, तसेच पंचावन्न वय वर्षावरील शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन सुरू करण्यात यावेत. वरील मागण्या शासन दरबारी मंजूर करण्यात प्रशासनाने सहकार्य करावे, अन्यथा जामखेड शेतकऱ्याच्या वतीने आक्रमक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वप्नील खांडे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये बँक खात्यात पाठवले जातात. या योजनेअंतर्गत दोन हजार रुपयाच्या हप्त्याने पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातात. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर असून या योजनेअंतर्गत दोन हजार रुपयाचा सोळावा हप्ता लवकरच बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या पैशाचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पाठवला जाणार आहे. पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर ही माहिती देण्यात आली असून दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यवतमाळ जिल्ह्यातील दौरा निश्चित झाला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला पंतप्रधान यवतमाळ नागपूर मार्गावरील भारी येथे आयोजित महिला बचत गटाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात पंतप्रधान मोदी हे दोन लाखाहून अधिक बचत गटाच्या महिलांना संबोधित करणार आहेत. या मेळाव्यासाठी भारी परिसरात सुमारे पंचेचाळीस एकर जागेत या मेळाव्याची जय्यत तयारी केली जात आहे. त्यानंतर बघा, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला नवं निवडणूक चिन्ह मिळालं आहे. निवडणूक आयोगाने तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह त्यांच्या पक्षाला बहाल केले आहे. पक्षाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून याची माहिती देण्यात आली आहे.